गावात नुकताच आलेला संदीप एकटाच राहत होता. त्याच्या घराला लागून होतं मंगला वहिनीचं घर. मंगला वहिनीचं वय 39 वर्ष. नवरा परदेशात गेला होता आणि मागे राहिलेलं ओलसर शरीर. मंगला वहिनी बारीकशी साडी नेसलेली, छातीभर मोठे उरोज पांढऱ्या दुधासारखे आणि नितंब इतके मोठे की मागून पाहिलं तरी लेंग्यातलं लाकूड ताठ होईल. संदीप रात्री लपून लपून पाहायचा. कपाळावरून गळणारे घामाचे थेंब आणि मऊ ओल्या छातीवरचा तो गरम वास. एका रात्री संदीपने पुन्हा लपून पाहिलं. मंगला वहिनी अंगावर नाईटी घालून साऱ्या शरीरावर साबण लावत होती. पाण्याचे थेंब उरोजावरून खाली नितंबापर्यंत वाहत होते. संदीपने हात लेंग्याखाली घालून हळूच हात मारायला सुरुवात केली. तितक्यात मंगला वहिनीने मागे वळून बघितलं आणि हळूच आवाज दिला, "काय रे, लांबूनच बघशील का? आत ये." दुसऱ्या रात्री संदीप हळूच मंगला वहिनीच्या घरात गेला. बाहेर चंद्राचा उजेड होता आणि आत फक्त गरम ओल्या अंगाचा वास होता. मंगला वहिनीने ओल्या साडीतून छाती बाहेर काढली. "हात लावणार आहे, इतके दिवस फक्त पाहतोय, आता गरम कर ना मला," असं मंगला वहिनी म्हणाली. संदीपचा हात मऊसर उरोजावर गेला. बोट आतापर्यंत घुसली आणि वहिनींच्या होटातून आवाज आला, "अजून घट्ट धर ना." त्या रात्री काळोखात फक्त श्वासांचा गरम आवाज आणि ओली पदराची सळसळ ऐकायला येत होती. आणि त्या रात्री नितंबावरून हात फिरवताना मंगला वहिनीने संदीपचा हात हळूच लेंग्याखाली घेतला आणि म्हणाली, "इतकं गरम आहे रे, आतापर्यंत घालशील का?" संदीपने हळूच तिच्या ओल्या अंगावर घसरत तिच्या नितंबावर घट्ट पकड घेतली. मंगला वहिनीच्या तोंडातून आवाज आला, "हळू रे, आतून भिजले मी." त्या रात्री झोपडीखाली ओले पदर आणि गरम आवाजाची नुसती थरथराट होती. मंगला वहिनीच्या घरात रात्री कोणीतरी दाबून जातंय, पण सकाळी तो परत बाहेर येत नाही. असं का होत असेल? संदीपने मंगला वहिनीच्या शरीराला हात लावला. मग त्याच्या रात्रीच्या तहानेचा अंत झाला. पण त्यानंतर संदीप गावातून गायब झाला. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो, संदीप कुठे गेला असेल? तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.